नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं Khadad Bhramantiमध्ये मी सुषमा पाटील स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत धोंडस, काकडीचा तवशाचा धोंडस. चला तर मग आपण पाहूया. बघू शकता तुम्ही की किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे आणि असा करण्यासाठी आपल्याला आणि सोप्या पद्धतीत कमीत कमी वेळात करायला आपण आज बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आपण साहित्य बघून घेऊया. आपण हा लापसीचा जो बारीक रवा आहे तो चांगला तुपात परतवून घेतलेला आहे, पाव किलो. हा तवशाचा, हा जो तवसा आहे, काकडी आहे मोठी, ती किसून घेतलेली आहे पाण्यासकट, फक्त सालं त्याची काढलेली आहेत. ड्रायफ्रूटसाठी मी काजू घेतलेले आहेत, मनुका घेतलेले आहेत, ही वेलची पावडर आहे, शेंगदाणे भाजून आणि थोडेसे हलकेसे भरडून घ्यायचे आहेत, गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही 1 वाटी रवा घेत आहात तर 1.5 वाटी गूळ या प्रमाणात तुम्हाला गूळ वापरायचा आहे. तूप घ्यायचं आहे आणि इथे मी सुकं खोबरं, हळद आणि जिरं हे परतवून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि फ्लेवरसाठी आपल्याला इथे हळदीची पानं जी गावची आहेत ती वापरायची आहेत. चला तर मग सुरुवात करूया. तर अशा प्रकारे हे आपण एका मोठ्या बाउलमध्ये जो अर्धा तवसा होता तेवढाच वापरला आहे आणि त्याचं एवढा पीस झालेला आहे. आणि ह्यातलं जे पाणी जे आहे ते आपल्याला टाकून नाही द्यायचं आहे, ते पाणी आपल्याला वापरायचं आहे. चला तर मग कढई आपली तापलेली आहे आणि सर्वात प्रथम आपण त्याच्यात घालणार आहोत तूप. मी एक साधारण 2 ते 3 चमचे तुपाचे घेतलेले आहेत. आणि त्यात हा आपल्याला बारीक रवा आधी चांगला भाजून घ्यायचा आहे, पूर्ण लाल होईपर्यंत. लापसीचा जो बारीक रवा असतो तो आपल्याला पूर्णतः कमी आचेवर, मध्यम आचेवर आपल्याला पूर्णपणे तो लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पूर्वीचे लोक तेलात सुद्धा भाजायची, पण तुपाने त्याला फ्लेवर चांगला येतो म्हणून मी तरी तुपातच भाजते. हा बारीक आचेवर मंद गॅसवर लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
तसेच दुसरीकडे आपल्याला 1 वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आपण पाव किलोचा रवा वापरलेला आहे, त्याच्यासाठी मी जास्त प्रमाणात शेंगदाणे, तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एवढे सगळेच आपण घालणार नाही आहोत, थोडेसे ठेवून देणार आहोत. भाजायचे आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यात अजून ॲड किंवा कमी करू शकता. रव्याचा बघा कलर आता बदलत आहे, हळूहळू लालसर कलर असा येत आहे त्याला, म्हणजे रवा भाजला जात आहे. एकीकडे शेंगदाणे थंड होऊ द्यायचे आहेत आणि नंतर मिक्सरला अगदीच बारीक नाही करायचे आहेत, फक्त एक दोनदा असं मिक्सर फिरवून दडदडीत थोडे ठेवायचे आहेत. मेन असतं रवा, रवा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. अजून थोडा वेळ ह्याला परतावं लागेल आणि नंतर मग आपण गॅस बंद करू. बघा कसा लालसर झालेला आहे आणि ह्याचा सुगंध असा लगेच, कारण की आपण तो तुपात परतवतोय त्याच्यामुळे त्याचा सुगंध असा पूर्ण घरभर सुटलेला आहे. आता हा मंद आचेवर आपला लाल रंग आलेला आहे. 15 ते 20 मिनटं भाजून आता आपण गॅस बंद करायचा आहे, कारण की तो नंतरही शिजला जाणार आहे. बघा, फ्लेम बंद केला आहे. चला तर मग पुढच्या तयारीला लागू. तर मिक्सरला फक्त एकदाच फिरवून घ्यायचे आहे ते. हे बघा अशा पद्धतीने. तर आता आपल्याला 1 वाटी मी सुकं खोबरं असं बारीक पण तुम्ही किसून घेऊ शकता, पण हे तुकडे केले, काप केले तरी ते बारीक होऊन जातात.
थोडंसं जिरं टाकायचं आहे, 1 चमचा हळद टाकायची आहे आणि हे पाणी न लावता दडदडीत वाटून घ्यायचं आहे. बघा, आपण दडदडीत असं सुकं झालेलं आहे. आता ह्या काय असा, तर ह्या आपला असा मेन इन्ग्रेडियंट म्हणजे काकडी, तवसो. गावाकडे आता गणपतीत ना तवसो, चिबूड हे होतच असता आणि माझ्या पप्पांनी ह्या माका पाठवल्यान, तर म्हणून म्हटले आमच्या गावाकडे याका टोपातला म्हणतात, काकडीचा धोंडस म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात माका कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर मग आता आपण कटिंग करायचं आहे. धोंडसमध्ये ह्याच्याशिवाय धोंडसला काहीही मजा नाही, म्हणजे हे नाही तर काहीच नाही. चला तर मग आपण ह्याला कटिंग करू. बघू शकता, हे आमच्या गावाकडचे पप्पांनी बनवलेले आहेत स्वतः आणि ते त्यांनी माझ्यासाठी पाठवले. बघा, अगदी फ्रेश आहेत. ओके, सो आपण एक ठेवून देऊ आणि अर्धा आपण चॉप करायचं. आता हे मधलं जे आहे बिया, ते आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहेत. ही अशीच देखील तुम्ही खाऊ शकता, खूप सुंदर लागते ही काकडी. ह्याच्यात आपण अशा प्रकारे साफ करून घ्यायचं आहे. दुसरा पण मी साफ करते. हे साफ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला कट करायचं आहे. अशा प्रकारे हे कट झालेले आहेत.
आणि हे आता आपल्याला किसून घ्यायचे आहेत, पण साल जी आहे ती नाही घ्यायची. तर हे आपण अशा प्रकारे बघा, आपल्याला साल नाही घ्यायची. मी ज्याच्यात रवा भाजलेला आहे, रवा भाजलेला आहे ज्याच्यामध्ये, त्याच्यामध्येच मी रवा काढून घेतला आहे. आणि आता गॅस परत चालू करते. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये मी आता तूप, तुपाशिवाय जेवणात मजा नाही. काय पण बनवा, तुपाशिवाय मजा नाही. तूप चांगला गरम होऊन दे. आणि आता जी मजा येतली हा, वाईस गंमत बघा तुम्ही. तो जो आवाज असा ना, बस. तवसो शिजसपर्यंत वाईस परतवत राहूया, म्हणजे ढवळत राहूया. तवसा चांगला शिजू द्यायचा आहे. आणि ह्याच पाण्यात आपण शक्यतो पूर्ण बनवतो, पण कधी जर वाटलंच की नाही शिजलंय तर तुम्ही गरम पाणी थोडंसं 1 ते 2 ग्लासापर्यंत गरम पाणी ॲड करून शिजवू शकता.
काकडी शिजेसपर्यंत थोडा वेळ झाकून ठेवूया. उकळी अशी आलेली आहे. अशी उकळी यायला चालू झाली. जरासं परतवून अजून एक उकळी काढायची. झाली, अशी वाफ यायला चालू झाली की ओपन करायचं. चांगली आता अशी याला उकळी आलेली आहे. ह्याच्यात आता आपण ॲड करायचं आहे जे खोबरं आपण वाटलेलं सुकं, तेही शिजू द्यायचं आहे. सगळ्या गोष्टी याच्यामध्ये शिजणं व्यवस्थित खूप गरजेचं आहे. परत ह्याला झाकून ठेवायचं. सुगंध असा छान पसरलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला जो रवा आपण भाजलेला तो ॲड करायचा आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मनुका, काजू परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. शेंगदाणे टाकायचे आहेत आवडीनुसार.
आणि ह्याच्यात मला पाणी कमी असं वाटतंय, त्याच्यामुळे मी दुसरीकडे पाणी गरम करत ठेवायला ठेवते आहे. हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये गूळ पण आपल्याला ॲड करायचं आहे. एक वाटीला 1.5 वाटी गूळ. लापसी फुलून बघा किती झालेली आहे. हे तुम्ही सगळ्यांना देऊ शकता, कामावर, घरी. गूळ तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे वापरू शकता. चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे आता एक थोडंसं मी अर्धा ग्लास गरम पाणी उकळी आलेलं ओतलं आहे, कारण की मला ह्याच्यात थोडं पाणी कमी वाटतंय, तर तुम्ही त्याच्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे जे सफेद दाणे आहेत ते तर सफेद सफेद नाही दिसले पाहिजेत रव्याचे, तोपर्यंत हे शिजवून घेतले पाहिजे. आता बघा, थोडा वेळ आपण झाकून ठेवायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी ॲड करते वेलची पावडर. ही मी साखरेबरोबर थोडीशी वेलची लावून घेतलेली. वेलची पावडर ॲड करून व्यवस्थित शिजवायचं आहे याला. गरम झालेला आहे तर चांगला आपला रवा फुलत चाललेला आहे, बघू शकता तुम्ही. अजून जरासं ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत आपण, गरम पाणी, जेणेकरून तो अजून चांगला शिजावा. पहिली ना लोका बड्डेचो केक म्हणजे गावाकडे ह्याच बनवत, हे असंच बनवायचे. पूर्वीच्या काळी बड्डे म्हणजे केक नसायचा, कुठे मॉन्जिनीस नसायचं, मेरवान्स नसायचं, तर तेव्हा अशा पद्धतीचा केक बनवला जायचा, जो की आज आपण बनवत आहोत. बघा, व्यवस्थित शिजू द्यात त्याला. बघा, आता ह्याच्यातलं पाणी ऑलमोस्ट सुकत आलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपण फ्लेम बंद करायचं आहे आणि ह्याला ट्रान्सफर करायचं आहे. सो माझ्याकडे केकचं भांडं आहे, त्याच्यामुळे मी तेच घेतलेलं आहे. आणि ह्याच्यात हलकंसं आपल्याला या भांड्याला सगळीकडनं तूप लावून घ्यायचं आहे. जेणेकरून आपण जो केक बनवतोय तो लगेचच व्यवस्थित असा निघाला पाहिजे. आणि ह्याच्यात मी खाली ही हळदीची पानं जी आहेत ती लावते, जेणेकरून त्याचा फ्लेवर जो आहे तो ह्याच्यात उतरावा. अशी हळदीची पानं लावून घेतलेत आणि आता ह्याच्यामध्ये म्हणजे बनवलेलं आहे ते ट्रान्सफर करून घ्यायचं. त्याला असं प्रेस करत जायचं आहे, जसं जसं तुम्ही त्याच्यात इनपुट करत जाणार तसं तसं त्याला असं दाबायचं आहे. आज आपण नवीन पद्धतीने कुकरात बनवणार आहोत, जेणेकरून हा झटपट तयार व्हावा. असं आपलं लावून तयार झालेलं आहे. बघा, कुकरमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, जाळी ठेवायची आहे. हा डब्बा बरोबर ठेवायचा आहे. आता आपण कुकर बंद करून 3 शिट्या काढायच्या आहेत. तर आता पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण खोलून बघूया. Fragrance is good. So आपण बाहेर काढूया याला. आता हा आपल्याला अलगदप्रमाणे उलटा करूया. आणि परफेक्ट आपला तयार आहे धोंडस. हळदीची पानं काढून घेऊया. वाव. आमच्या तस्मईसाठी आम्ही अजून एक छोटासा केक बनवलेला ना, तर तस्मई आता तो कट करणार आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tasmai, happy birthday. Thank you.